भागातील लोकांकरता व सहकार क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, शेती क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्याने काम करून या भागाला सतत प्रगतीपथावर नेण्याचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणात केलं. रामूदादाचा आमचा खरा करून संबंध आला आमचे बंधू विश्वनाथ अण्णामुळे. तो केळीचा व्यापार ज्यावेळेला ते करत होते त्यावेळेला ते मुंबईला यायचे आणि आपल्या भागातील केळी, बेला भागातील केळी टिकाऊ आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे पुन्हा पूर्वीच्या काळात जना असताना ते ज्यावेळी काम करत होते हरिभाऊ शेठ, त्या काळात निर्यातीचं काम या आपल्या बेल्या भागातून मोठ्या प्रमाणामध्ये राजाराम शेठ डोंगरे यांच्या मदतीने मुंबईला होत होतं. आणि तो धागा पकडून रामभाऊ दादांनी केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने सुद्धा चांगल्या प्रकारचं काम केलं. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून काम करत असताना शिक्षण क्षेत्रामध्ये विविध घडणाऱ्या घडामोडीचा सुद्धा त्यांची आमची चर्चा व्हायची. बाजार समितीचे सभापती सभापती झाले त्यावेळेला शिवाजीदादा काळे आणि त्यांची आमची भेट झाली आणि चर्चा करून त्यांना सभापती पद दिलं. आणि रामोदा म्हणाले की मी त्याचं सोनं करून दाखवतो आणि नारायणगाव उपबाजार समिती त्यावेळेला तुम्ही सुरू करा सुरू करावी अशी अट आम्ही त्यांना घातली होती आणि रामोदादांनी शिवाजीदादांनी त्यावरती प्रयत्न करून ती बाजार समिती चालू केली. शेतकऱ्यांच्या प्रती अतिशय आदर असणारं व्यक्तिमत्व, गावाविषयी ममत्व आणि नेतृत्वाविषयी अतिशय जावळीक होती. मग वल्लभ शेठ असो, शिवाजीदादा असो, निवृत्ती शेठ शेरकर असो, याच्याशी कधीही दादांनी प्रतारणा केली नाही आणि वल्लभ शेठची अखेरपर्यंत साथ त्यांनी दिली आणि त्याच्यानंतर अतुलही त्यांनी त्या प्रकारची साथ दिली आणि निवडून आणलं. असं काँग्रेस राष्ट्रवादी पक्षामध्ये अतिशय भक्कम असं नेतृत्व की आम्हाला बेले भागामध्ये यायला जायला धावणारी दगडफेक, जोडेपट्टी सगळी दा दादाने झेलली आणि तो काळ आजही आम्हाला आठवतोय. आणि त्याच्यात इलेक्शन फिरलं, इथं गणपतराव फुलवडे बसलेले, त्यांनाही त्याची कल्पना आहे. असं हे गंभीर नेतृत्व केलं. खरं म्हणजे त्यांचं चिरंजीव सदाशिव आणि त्यांना कुटुंबाला दुःख झाले. निश्चितपणे परमेश्वर ही पोकळी भरून काढेल आणि बेलेगाव आणि बेले परिसराला झालेलं दुःख सांभाळण्याची शक्ती परमेश्वर देईल. मी माझ्या स्वतःच्या कुटुंबाच्या वतीने आमचे सहकारी, आमचे ग्रामस्थ मंडळी असेल, सुजित भाऊ खैरे असतील, प्रकाशराव पाटे असतील, तानाजी शेठ वारुळे असतील, रमेश शेठ भुजबळ असतील, त्याचप्रमाणे आमचे सर्व सहकारी इथं गुलाबशेठ नेरकरे बसलेले आहेत. सर्व सहकाऱ्यांच्या वतीने, ग्रामस्थ मंडळाचे सर्व विभागाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. ओम शांती, ओम शांती.